नमस्कार, Man with multi talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जेव्हा एखादी व्यक्ती ही 7 वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून परागंदा असेल, म्हणजे ती कुठे गेलेली आहे, सध्या ती कुठं आहे याबाबतची काही माहिती नसेल, तर त्या बाबतीत आपण सिव्हिल डेथ डिक्लेरेशन करू शकतो. म्हणजे एखादी व्यक्ती 7 वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून जर ती कुठं आहे माहीत नसेल तर आपण ती मयत आहे असं घोषित करून कोर्टाकडून घेऊ शकतो. त्याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर व्हिडिओ संपूर्ण पहा. ज्यावेळेस एखादी व्यक्ती ही घर सोडून निघून जाते आणि ती घर सोडून निघून गेल्यानंतर ती 7 वर्षापेक्षा जास्त कालावधीपर्यंत घरी येत नाही किंवा ती कुठं आहे याबाबतची आपल्याला जर काही माहिती नसेल तर आपण या पद्धतीचं ॲप्लिकेशन करून सिव्हिल डेथ डिक्लेरेशन करू शकतो. पण आता हे घटना कधी घडतात? समजा आपला एखादा काका असेल, मामा असेल किंवा कोणीतरी जवळचा नातेवाईक आहे आणि त्याला जर कोणी वारस नसेल, त्याला मुलगा नाही, मुलगी नाही, काय नाही, पण त्याचा सातबारा आहे, त्याच्या नावावर काहीतरी प्रॉपर्टी आहे आणि त्याचं एकमेव वारस म्हणजे तुम्हीच आहेत, पण तो व्यक्ती निघून गेलेला आहे, तो मयत आहे, जिवंत आहे याबद्दल आपल्याला काही माहीत नाही. किंवा आपल्या घरातच आपल्या कोणतरी आई किंवा वडील निघून गेलेलं असतं आणि आपल्याला त्याच्या नावावरती प्रॉपर्टी असलेली आपल्या नावावर करायची असते, पण ते मयत आहेत का जिवंत आहेत ते आपल्याला माहीत नसतं. मग अशा वेळेस आपण सिव्हिल कोर्टामध्ये जाऊन तसा अर्ज करू शकतो. तर त्यासाठी काय लागतं? समजा तुम्ही एखाद्या व्यक्तीला मयत घोषित करायचं असेल तर ती व्यक्ती 7 वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून परागंदा असणं आवश्यक आहे. यासाठी पुरावा म्हणून तुम्ही काहीतरी दिलं पाहिजे. मग ह्यात पुरावा काय असू शकतो? तर पुरावा असतो तो म्हणजे न्यूजपेपर. म्हणजे तुम्ही एखादी व्यक्ती ज्यावेळेस घर सोडून निघून जाते त्यावेळेस त्याचं तुम्ही पब्लिकेशन केलं असेल की असा असा व्यक्ती घर सोडून गेलेला आहे, जर कुणाला आढळले असतो, म्हणजे रंग, उंची वगैरे आपण त्यात लिहित असतो, जर कुणाला आढळले असतं तर या या नंबरवरती कळवा, असं पेपरला देऊन असा एखादा पेपर जर तुम्ही सादर करत असाल की तो 7 वर्षापूर्वीचा आहे तरी तो सुद्धा पुरावा होऊ शकतो. किंवा तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन एखादी मिसिंग कंप्लेंट जर नोंदवली असेल आणि त्या मिसिंग कंप्लेंटची जर तुमच्याकडे काही कागदपत्र असतील किंवा एखादी काही कुठेतरी काहीतरी तुम्ही म्हणजे त्या व्यक्तीला शोधण्यासाठी काहीतरी तुम्ही स्टेप्स घेतले असतील आणि ते सिद्ध करण्यासारखे काहीतरी तुमच्याकडे पुरावे असतील तर कोर्ट त्याच्यावरती रिलाय होऊन तुम्हाला तसं सर्टिफिकेट देत असतं, तसं डिक्लेरेशन करून तसं हुकुमनामा देऊ शकतं. मग आता ह्याची प्रोसिजर काय असते? तर ह्याची प्रोसिजर अशी असते की तुम्ही सुरुवातीला अर्ज करायचा असतो, त्या अर्जामध्ये त्या व्यक्तीचं संपूर्ण जे काही हिस्ट्री आहे ते तुम्ही सगळे सांगायचे असते, त्याला शोधण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले ते सुद्धा त्यामध्ये नमूद केलेलं पाहिजे. तो व्यक्ती 7 वर्षापेक्षा जास्त कालावधीपासूनच परागंदा आहे याबाबतचे पुरावे तुम्ही त्या केसमध्ये देणं आवश्यक आहे. हे सगळं जोडून तुम्ही ज्यावेळेस कोर्टात दाखल करता त्याला केस नंबर पडतो आणि पहिलं पब्लिकेशनची ऑर्डर होते. पब्लिकेशनची ऑर्डर झाल्यानंतर कोर्ट ते पेपर पब्लिकेशन करा म्हणून सांगतं. पेपर पब्लिकेशन केल्यानंतर संपूर्ण जो नामांकित एखादं वर्तमानपत्र असेल त्यामध्ये तुम्ही पेपर पब्लिकेशन करायचं आहे. पेपर पब्लिकेशन केल्यानंतर 30 दिवसाच्या कालावधीमध्ये जर कोणाचं ऑब्जेक्शन असेल <clears throat> किंवा जर कोणाला माहीत असेल की ही व्यक्ती जिवंत आहे तर तो व्यक्ती त्या कोर्टामध्ये येऊन तसं ऑब्जेक्शन नोंदवत असतो. जर समजा तसं कोणी आलं नाही तर तुम्ही तो पिरियड पूर्ण झाल्यावर म्हणजे 30 दिवसाचा पब्लिकेशननंतर 30 दिवसाचा पिरियड कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही तुमचं ॲफिडेविट द्यायचं आहे. ॲफिडेविटमध्ये सरतपास ॲफिडेविट दिल्यानंतर आणखीन कोण जर त्याबाबतचा साक्षीदार असेल तर तो साक्षीदार द्यायचा आहे. जे मी मागाशी म्हटलं की तुम्ही त्याला शोधण्यासाठी जे काही प्रयत्न केले असतील, मग ते पहिलं पेपर पब्लिकेशन असेल 7 वर्षापूर्वीचं, मिसिंग कंप्लेंट असेल, ते कागदपत्र जोडायचे आहेत आणि एवढं सगळं करून एव्हिडन्स पूर्ण देऊन तुमचं एव्हिडन्स क्लोज करून घ्यायचा आहे. त्यानंतर युक्तिवाद होईल आणि कोर्ट तसा निकाल देईल आणि त्या त्या हुकुमनाम्याच्या आधारे तुम्ही तो व्यक्ती मयत झाला आहे असं घोषित करून घेऊन त्याबाबतचं मृत्यू प्रमाणपत्र काढू शकता. आणि ते मृत्यू प्रमाणपत्र काढल्यानंतर जर तुम्ही त्याचे वारस असाल तर तुम्ही वारस म्हणून त्यांची तुमचे नाव लावू शकता. जर तुमचं ते कोणी दुसरं काका मामा कोणी असेल आणि त्यांच्या नाव काय प्रॉपर्टी असेल तरी देखील तुम्ही त्याचे क्लास 1चे हेर आहेत, हेअर्स आहे का क्लास 2मध्ये येत आहेत ते पाहायचं आहे आधी तुम्ही, आणि त्याप्रमाणे तुम्ही वारस प्रमाणपत्र काढून सुद्धा तुम्ही त्यांचं वारस म्हणून नाव लावू शकता आणि ती प्रॉपर्टी तुमच्या नावी करू शकता. तर असेच कायदेशीर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.